तर अघोरी म्हणून एक मार्ग आहे का? नक्कीच आहे. ही अजूनही खूप सक्रिय आध्यात्मिक प्रक्रिया आहे. नुकत्याच मृत पावलेल्या शरीरात काही विशिष्ट प्रकारच्या शक्यता असतात, तर काही प्रक्रियांचा वापर ते करतात. जर तुम्हाला खरोखर मृत माणसांना जीवन केलेलं पाहायचं असेल किंवा यासारख्या गोष्टी, तर हे ते लोक आहेत. अघोरी म्हणजे घोर म्हणजे भयानक. अघोरी म्हणजे जे भयानकतेच्याही पलीकडे आहे ते. तर अघोरी म्हणून एक मार्ग आहे का? नक्कीच आहे. ही अजूनही खूप सक्रिय आध्यात्मिक प्रक्रिया आहे. लोक वेगवेगळे पदार्थ वापरतात अनेक वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी. नुकत्याच मृत पावलेल्या शरीरात काही विशिष्ट प्रकारच्या शक्यता असतात, तर काही प्रक्रियांचा वापर ते करतात. तर ते काय करतायत? मृत शरीरात अजूनही प्राण आहे म्हणून ते तिथं बसलेले असतात. जर तुम्ही काशीत मणिकर्णिका आणि हरिश्चंद्र घाटावर गेलात तर अघोरी त्याकडे बघत बसलेले दिसतील. प्रत्येक येणाऱ्या माणसाला ते विचारत असतात, ह्या माणसाचं वय काय होतं, तो कसा मेला. म्हणून त्यांच्यातले काही जण त्यांना हे माहिती होऊ द्यायचं नसतं, ते प्लास्टिकच्या कापडांना मृत शरीर झाकतात, जेणेकरून लोक बघू शकत नाही त्या मृत व्यक्तीचं वय काय, व्यक्तीचं वय काय होतं ते सांगत नाहीत. पण अघोरींना त्यांची माहिती हवी असते. जर मृत व्यक्ती एक तरुण असेल, एक अशी व्यक्ती जी एक चैतन्यानं भरलेलं जीवन होतं आणि काही कारणांसाठी त्यांचा मृत्यू झाला, तर त्यांना अशा प्रकारचं शरीर हवं असतं आणि अशी संधी सापडली की त्यांना तिथं काम करायचं असतं. त्या मृत शरीरातून बाहेर पडत असलेल्या ऊर्जेचा त्यांना वापर करायचा असतो. एकदा का शरीर जाळायला लागलं की प्राण ताबडतोब बाहेर पडतो. जेव्हा तो बाहेर पडतो तेव्हा त्यांना ती जीवन ऊर्जा वापरायची असते स्वतःबरोबर काहीतरी करण्यासाठी. जर तुम्हाला त्याचं विज्ञान माहिती नसेल तर तुम्ही त्याचा फक्त एक किळसवाणा प्रकार म्हणून विचार करू नये. हो, गोष्टी करण्याचा तो एक टोकाचा प्रकार आहे, पण तो काही प्रत्येकासाठी नाही. तर मग एखाद्यानं असा मार्ग का निवडावा? कारण अघोरी योगी जीवन चांगलं आणि वाईट ह्या दृष्टिकोनातून बघत नाहीत. ते जीवन म्हणजे फक्त परमोच्चाकडे जाण्याची शक्यता म्हणून पाहतात. तिथं कसं जावं याची ते पर्वा करत नाहीत. तिथं ते कसे पोचतील याची त्यांना पर्वा नसते. अघोरी मार्ग हा कधीही सामाजिकदृष्ट्या मान्यताप्राप्त मार्ग राहिला नाहीये, कारण ते ज्या काही गोष्टी करतात ते तुमच्या कल्पनेच्या कक्षेच्या पलीकडे. तर ते पुष्कळ साऱ्या गोष्टी करतात. हे अशा प्रकारचे लोक आहेत.
जर तुम्हाला खरोखर मृत माणसांना जिवंत केलेलं पाहायचं असेल किंवा यासारख्या गोष्टी, तर हे ते लोक आहेत. हे खूप, मी असं म्हणेन, एक ढोबळ तंत्रज्ञान आहे. जर तुम्ही सर्व आध्यात्मिक प्रणाली वेगवेगळं तंत्रज्ञान म्हणून पाहिलं तर अघोरी मार्ग हे अतिशय ढोबळ तंत्रज्ञान आहे. तरीसुद्धा ते एक तंत्रज्ञान आहे. ते काम करतं, पण खूप ढोबळपणे. समजा तुम्हाला पाणी शोधायचं आहे, तुम्ही एक विहीर खोदू शकता फक्त तुमच्या हाताने, किंवा तुम्ही एक कुदळ आणि फावडा वापरूनही विहीर खोदू शकता, किंवा याहूनही अधिक प्रगत साधनं वापरून विहीर खोदू शकता, किंवा तुम्ही ड्रिलिंग मशीन वापरून खोदू शकता. आजकाल तुम्ही लेझर वापरूनही हे करू शकता, पण ते खूप महाग असतं म्हणून कोणी वापरत नाही. नाहीतर लेझरने सुद्धा तुम्ही विहीर खोदू शकता. तीच विहीर, तेच पाणी, पण ज्या प्रकारे ते करता ते वेगळे. तर तुम्ही फक्त तुमच्या हातांचा वापर करून हे केलं तर पाणी प्यायची वेळ येईपर्यंत तुमच्या हाताला नखं नसतील आणि त्वचाही नसेल, पण तुम्हाला त्याची पर्वा नाही, कारण तहानेनं तुमचा जीव कासावीस झालेला आहे. इतकी तीव्र तुमची तहान आहे आणि ही प्रक्रियासुद्धा खूप प्रदीर्घ आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला त्याची पर्वा नाही. तुम्हाला इतर कुठेही बघायचं नाहीये, तुम्हाला फक्त जायचं असतं. जर तुम्ही अशा अवस्थेत आहात तर हो. पण अशा प्रकारच्या मार्गात समस्या ही आहे की तुमचे हात झडून जातील तुम्ही पाण्यापर्यंत पोचण्याआधी. लोक पोचलेले आहेत, असं नाही की ते तिथं पोचले नाहीत, फक्त त्यांच्या हाताने लोकांनी विहिरी खोदलेल्या आहेत आणि पाणी शोधलेलं आहे. पण तुमच्याकडे शक्तिशाली हात नसतील तर ते हाडांपर्यंत झिजतील तुम्ही पाण्यापर्यंत पोचण्याआधी, आणि तुमची त्वचा गळून पडल्यावर कदाचित तुमच्यात खोदण्यासाठी ताकदही उरणार नाही. तर हे अशा प्रकारचे मार्ग आहेत की 1000 लोकांनी गंभीरपणे सुरुवात केली, कदाचित त्यांच्यापैकी एक जण साध्य करू शकतो, बाकीचे हरवून जातील. तर या प्रकारचे मार्ग अध्यात्माच्या पैलूपेक्षा गूढ शक्ती प्राप्त करण्यासाठी अवलंबले जातात, म्हणून ते या मार्गावर चालतात. एक आध्यात्मिक प्रक्रिया म्हणून सुद्धा हा मार्ग एक शक्यता आहे. पण बहुतेक लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत, कारण बहुतेक लोकांजवळ ती चिकाटी नसते आणि त्यांच्याकडे तेवढं धाडसही नसतं आणि नाही त्यांच्याकडे बिभत्सता हाताळण्याची क्षमता असते. डिस्गस्ट.
अघोरी मार्गावर तुम्हाला अतिशय किळसवाण्या गोष्टी कराव्या लागतात. पण असे लोक ज्या ह्या गोष्टी करतात त्यांना काही गूढ शक्ती प्राप्त करायच्या असतात, जीवनावर सत्ता गाजवण्यासाठी, इतर लोकांवर सत्ता गाजवण्यासाठी. In the context, ह्या संदर्भात हा एक सक्रिय आणि कार्यक्षम मार्ग आहे. आध्यात्मिक क्रिया म्हणून सुद्धा ही एक सक्रिय आणि उपयुक्त प्रक्रिया आहे काही लोकांसाठी, पण खूपच थोड्या लोकांसाठी, इतरांसाठी नाही. इतर लोक कोसळून पडतील या प्रकारच्या मार्गावर. ते कोसळतील कारण यासाठी एक वेगळ्या प्रकारची हातोडी लागते. ते अशा अवस्थेत स्वतःला घेऊन जाऊ इच्छितात जिथं जे तुम्हाला किळसवाणं आणि घृणित वाटतं त्याच्याशी ते मैत्री करू इच्छितात. कारण ज्या क्षणी तुम्हाला काहीतरी आवडतं किंवा आवडत नाही, तुम्ही अस्तित्वाला दुभागता. आणि एकदा का तुम्ही अस्तित्वाला विभागलं, मग तुम्ही त्याला कवटाळू शकत नाही. म्हणून ते अशा गोष्टी करतात ज्या तुम्ही करण्याची कल्पना देखील करू शकत नाही. ज्या गोष्टी तुमच्यासाठी सर्वाधिक किळसवाण्या आणि घृणास्पद आहेत त्यांच्याशी ते मैत्री करतात, कारण त्यांना स्वतःला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे कायमचंच नष्ट करून टाकायचं आहे. त्यांच्यासाठी सर्व काही सारखंच आहे. विश्वाला कवटाळण्याचा हा एक मार्ग आहे.